Guys, good morning, स्वागत सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर चला, सकाळचं सगळं आवरले आणि आता मी स्वयंपाक बनवते. तर आज मला बनवायची मटकी, तर त्यासाठी मस्त इथं जिरे कढीपत्ता टाकलाय फोडणीसाठी. तर आमचे हे गावात चालले होते मंदिरामध्ये, हनुमान मंदिरामध्ये, आणि निम्म्या रस्त्यात गेले नंतर त्यांना ध्यान आलं की मी तेलच घरी विसरून गेलो. मग मला त्यांनी कॉल केला आणि म्हणे तेल घेऊन ये. तर मी चालले आता त्यांच्यासाठी ते तेल घेऊन. बघा कशी येत आहे आता पुढं हळूहळू. आ कंटेंट भेटलं असं बी तुम्ही मला कंटेंट नाही देते, मग आता स्वतःहून दिलं ना. कस काय विसरले होते?
काय माहिती विसरलो तरी म्हणलं काहीतरी विसरलो, काहीतरी विसरलो.
फुलं घेतले का?
हा, फुलांते घेतलं.
आता ध्यान करून घरी घेऊन या, नाही तिथंच ठेवून याशाल.
नाही, तिला ठेवून येतो.
लवकर या, बाय बाय.
लवकर काय घरी.
तर चला, मी करत होते पोळ्या आणि त्यांचा पोळ्या करता करता मला कॉल आला की म्हणे तेलाची बॉटल अगोदर घेऊन ये. तर चला, माझा राहिलेला स्वयंपाक करून घेते. आणि आज म्हणजे स्वयंपाक काही जास्त नाही बनवायचा आहे, थोडंच बनवायचं आहे. आज आम्हाला सगळ्यांना माझ्या मोठ्या सासऱ्यांचे सुद्धा जेवणाचं आमंत्रण आहे, त्यांच्या घरी आज सवासणी आहे. तर मग यांना एवढ्या वेळ ती तर हे नाही होणार, टाईम होईल ना तिथं. तर मग त्यांच्यापुढे थोडंसं बनवते पोळ्या आणि ते. तर चला, घेते बनवून. तर चला, आत्ताच मला सगळं काम वगैरे आवरलं आहे, यांचं पण जेवण वगैरे झालं, भांडे किचन सगळं आवरून झालं, कपडे वगैरे धुवून झाले. आणि मी चालले आता अक्काच त्यांच्या घरी, कारण की त्यांनी आम्हाला सगळ्यांना बोलवलेलं आहे. मम्मी आणि आतू तर सकाळीच गेल्या होत्या स्वयंपाक करायला आणि यांना जेवायचं होतं, तर यांच्यासाठी स्वयंपाक बनवला मी. आणि आत्ताच माझं सगळं आवरलं आणि आता मी पण चालले. तर चला, आत्ताच मस्त जेवण वगैरे झालं आणि भांडे वगैरे घासून आले, थोडीशी लेट झाले. तोपर्यंत मम्मी त्या गेल्या होत्या कांदे निंदायला. आणि आता थोडासा आराम करते आणि ब्लॉग वगैरे एडिट करते. ते बघा, हे गेले मम्मीला त्यांना भेटायला तिकडं. मम्मी त्यांचं चालू आहे कांदे निंदायचं काम. म्हणे चल मम्मी त्यांच्याकडून मी एक गरका देऊन येतो. तर म्हटलं तुम्ही आत्ता जा, नेक्स्ट टाईम मी येईल जाईल. आमचं मांजरीनी पाडलेलं झाड मला आज रिपोर्ट करायचं आहे. तर मी कोंडीमध्ये माती वगैरे भरून ठेवली होती. हे तिकडे आकाश त्यांच्या घरी गेले होते, पण त्याच्यामुळे वगैरे कट करायच्या होत्या. तर म्हटलं एक्झॅक्ट मला माहीत नव्हत्या कोणत्या कशा काय करायच्या. तर मग मी असं काही करून ठेवलं होतं, पाण्यात ठेवलं होतं हे झाड. पाण्यात ठेवल्यावर काही होत नाही का हो?
नाही होत.
काही काही झाडांना पाण्यात ठेवलं तर ते सडतं ना वाटतं.
लगेच नाही सडत.
म्हणजे हे झाड किती दिवस पाण्यात राहू शकतं असं?
प्रपोगेशनसाठी हे पान काढलं, पाण्यात ठेवलं, त्याला मुळे येते.
ओके, म्हणजे असं ठेवलं, हे झेड प्लांटचं ठेवलंय मी तसं.
प्रपोगेशन करू शकतो तू. हे काढलं, एवढं पान आहे ना, हे कापलं आणि पाण्यात ठेवून दिलं, त्याला मुळे येते.
हां, ये तिकडं बघा ना, त्याच्यामध्ये झेड प्लांटचे पानं ठेवले.
खराब होईल ते, सडून जाईल.
हां का?
हा, सक्युलंट आहे ते.
ओके, हे काय काय मिक्स केलं?
ते कंपोस्ट आणि माती.
कंपोस्ट.
खत.
ओके, कोणती त्या कुंडीत लावायचे? मोठी देऊ का अजून कुंडी?
नाही नाही, काय कुंडी आहे?
मोठी देऊ की याच्यापेक्षा?
होल असलेली कुंडी बघ.
<laughs> प्युअर मराठी बोला बरं.
होल असलेली कुंडी बघ, तिथे आहे का?
ओके, बघते. हां धरा, ही माती भरताय आता हे या कुंडीमध्ये. मुळ्या कट करायला हे लागेल का कातर? कातर आणू?
कातर.
त्याचं वाकडं का म्हणून झालंय?
जास्त वाढलं ना ते, त्याच्यामुळं. आणि ते पडलं ना ते त्या दिवशी.
हे केलं असं त्याचे दोन पण झाले असते ना.
चार झाले असते.
मग
नको आता, राहू दे, असं ते करतो.
परत जमणार आहे का तुमचं?
जमू नाही जमू, असं बांधून.
फायनली आमचं झेड प्लांटचं झाड रिपोर्ट करून झालंय. झेड का जेड?
झेड, झेजी प्लांट पण म्हणतात.
मी असं झेड प्लांट पडलं, तुम्ही माझ्याकडे असं कोण पाहिलं?
तुला झेड आणि जेड मधला फरक आहे की नाही ते बघत होतो, कारण तू 2 दिवस आधी त्या झाडाला झेड म्हणत होती.
जीजीचं प्लांट <laughs>
जेजी प्लांट.
फायनली झालंय रिपोर्ट करून.
अरे मोडलं नाही.
आणि यांनी त्याला मस्त तिथं बांधून टाकले. कधी आज मोडलं का अगोदरच?
माहीत नाही कधी मोडलं.
ते पाण्यात ठेवता का?
त्याच्यात लावून देऊ त्याला.
तर ही एक फांदी तुटली होती, तर यांनी तिचे एवढे कट केले आणि हे असे याच्यामध्ये लावून द्यायचे. आता हे पानं, हे सगळे एवढे झाडं तयार होतील. 1 2 3 4 5 6 7, 7 झाडं परत तयार होतील याच्यापासून. झाड लावून झालंय, मग झाडाला पाणी टाकताय. हे करताय झाड रिपोर्ट आणि मी आले खाली, कारण की मला मम्मी त्यांच्यासाठी चहा बनवायचा आहे. तर म्हटलं तुम्ही करा रिपोर्ट, राहिलेलं मी चहा बनवते. हे बघा, घरून पाणी प्यायला इथं आले. काय करताय?
स्प्रे करतोय मी.
का बरं?
झाडं चांगलं म्हणून.
काय त्याच्यात पाणी आहे का?
इप्सम साल्ट, पाणी आणि इप्सम साल्ट टाकलं त्यात.
अच्छा, त्यांनी काय होतं झाडांना?
झाडाचे पानं बिणं चांगले होते, हेल्थ चांगली होती.
फुलं जास्त येतात का?
फुलं झाडांना फुलं जास्त चांगले. बाकीचे जे पानाचे झाड आहेत त्यांचे पानं बिणं चांगले होते.
अच्छा, इंडोर प्लांटला पण करता येतं की?
सगळ्या इंडोर आउटडोअर सगळ्यांना.
ओके, चांगले मग.
त्यात पोटॅशियम आणि सल्फर असतं.
अच्छा, असं पण काहीतरी करायला लागतं, मला तर माहीतच नव्हतं.
हे ठेव तिकडं,
ते जळालं काय ते रेड?
ऊन लागतं ना,
ते कुठं ठेवू याला?
उन्हात ठेव
इथं ठेवू का वरती?
पडून वरतून
नाही पडणार ना मध्यपैकी असं. मी आले होते गाईंना पाणी पाजायला, पण लगेचच शनकुरा पण करून घेतला आणि आता धुणं वगैरे काढते, मस्त फ्रेश होते. यांचं काय चालू आहे अजून? झाडांचंच काम चालू आहे वाटतं. तर यांनी सगळे झाडं बाहेर आणले आज घरातले. हे बघा, सगळे इंडोर प्लांट्स बाहेर आणले. का बरं बाहेर आणले?
जरा साफ करते
हां, का बरं बाहेर आणले?
ते मारायचं नाही.
ओके. तर यांनी इथले सगळे झाडं बाहेर नेले आणि मला हे सगळं क्लीन करायचे. तर चला हे क्लीन करून घेते. फायनली लाईट पण आली आणि हे करताय झाडांची अरेंजमेंट. थोडेसे मागे पुढे झाल्यासारखे वाटतंय त्यांना, ते त्याच्यात होतं वाटतं. येस. आणि ती फुलदाणी इकडं आणि हे खालचं वर.
वर ठेवायची गरज नाही, ते खालीच राहू दे.
मी खाली दोन झाले ना, तीन झाले, मग अजून इकडनं एक ठेवावं लागेल.
मग असू दे ना, मग झाड नाही ना ते.
कसं दिसतंय, कसं डेकोर केलं आहे आम्ही आमचं TV unit, मला कमेंट करून नक्की सांगा. चाचूंचे हात दुखायला लागले तर जुई चाचूंना मदत करते आता. आणि तू त्या सगळ्या झाडांना मारते का? चाचूने सांगितलं का?
याला नको मारू.
तिने तुळसला पण नाही सोडलं, तुळशीला पण मारले तिने. तर चला मला इथे हे सगळं क्लीन करायचंय.
तिथे त्याला मार, कुंड्यामध्ये दे त्यांना. हा
तिला असे चाचूंच्या कामं करायला खूप आवडते, छोटे मोठे.
मस्त स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि मी जेवणासाठी भांडे केले, पण यांचा काय अजून पत्ता नाही. मी यांना फोन करून 10 मिनटं झाले तेव्हा ते म्हणे मी लगेच येतो. त्याच्यावरती सगळं आवरलं तरी अजून काही नाही आले. भांडे वगैरे पण करून ठेवले, माहीत नाही आता कधी आता. कुठं अडकले होते एवढा वेळ? कुठं अडकले होते?
ते तिकडे एक खड्डा आहे ना, ते तिकडं तिथं.
कुठं? ते तिकडं कुठं तुम्ही वर होते ना वरच्या रूममध्ये, मग याच्यात कुठं खड्डा लागला?
ते तिथं जिन्याजवळ.
मग काय केलं तिथं? पडले होते खड्ड्यात?
पैसा टाकला होता, गोली कशी पडली असं.
मग मला बोलवलं नाही, आवाज नाही दिला, मला काढायला मला काढायला.
तुला लय आवाज दिला पण तू ऐकलंच नाही.
हा का? अजून काही?
नाही काहीच नाही.
अहो काय
ये जेवण करून. अहो काय ना, अहो काय.
कशी पडली गोली?
बिचारे जोरात पडली. तिला म्हणत होते उड्या नको मारू, उड्या नको मारू, पण काय ऐकत नाही.
जिरवलं तिनं.
हा ना, नाही गोशी असं लय रडली असते.
रडली असती म्हणजे तिनं घर डोक्यावर घेतला असता.
बिचारी गोली शहाणी.
जेवण झाल्यानंतर यांचं चालू आहे पपई खायचं काम. तर हे गेले होते आमच्यासाठी पाणी आणायला. आणलं का पाणी?
नाही आणला.
मग काय आणलं?
तुला काय सांग?
ते हातात काय?
काय?
खाली काय करीत होते एवढा वेळ?
काय नाही, बसलो होतो.
TV पाहिला काय? मालिका पाहिली?
मालिका पाहिली.
कोणती मालिका चालू आहे?
काय माहिती.
तुम्हाला अशी मालिकाची लिंक कसं काय लागत आहे मधूनच? तुम्ही एक दिवस मालिका पहा, पप्पा सगळ्या मालिका समजून सांगतील.
काय गरज नाही.
नाही बघा आता घरी एकदम भारी मालिका सांगते पप्पा समजून.
एवढा फावला वेळ नाही तुमच्यासारखं मालिका बघायला.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे?
काय म्हणायचं?
आम्ही वेळेचा सदुपयोग नाही करते.